मार्गशीर्ष महिन्यात चोवीस मधला आज पहिला गुरुवार आहे पूजा मांडून झालेली आहे आणि मी आता पूजा वाचते आहे महालक्ष्मी देवीची कहाणी वाचते आहे श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमहा श्री लक्ष्मी देवय नमहा ओम श्री क्लूम ओम धनधान्यम देहिमा ओम धनदाय नमस्तुभ्यम निधी पद्माधिपाय चव तत्प्रसादा धनधान्यादी संपदा ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रशवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संथांना सुखवीत होता राजाचे राणीचे नाव होत सुरतचंद्रिका ती रूपाने सुंदर होती पण स्वभावाने गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून राणात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनी पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रशवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गरवाणी फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठाने बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनात मणी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्याम एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं फाटक वस्त्र लिहाली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिने विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तसंच खोकलाही येई ही मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महलात मैत्रिणींशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मला रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील उन दुणं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारी म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली माणूस की विसरलीये मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिने केलं आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आलीये गोर गरिबांना कशाला विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावं भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीने म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकी तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आली नि कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शब मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिने मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरी नाहीत तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या नी तडक ती निघून गेली परत पुढे दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखाने संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्याम बालेने लक्ष्मी व्रत केले, गुरुवार केले। शेवटच्या गुरुवारी थाटाने उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्याम बालेचा विवाह हो झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला पण भद्रशवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रुना भद्रशवाचं राज्य लुबाडलं सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रशवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसंच मावळत होता राणावणात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रशवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दाशी नदीवर येत होती तिने भद्रशवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीने घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला श्वसुरांना घरी आणलं मान सम्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला जावायाला तसं सुचवलं भद्रशवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावायाने नोकराजवळ जावा एक हंडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकराच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सुरत चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनात घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्याला नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं काय करणार एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तीरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिने राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेने रथ बोलवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्याम बालेने पाहिलं आईला तिने प्रेमाने मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्याम बाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्ती पूजा करीत होती, आरती धूप दीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपवासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिने आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीच्या कृपेनेच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करेन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीने केलेले व्रत तिच्या आईने पाहिलं होतं भक्तिभावाने नमस्कार करीत होती उपास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला त्यात मीठ भरलं व नोकराजवळ घेऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्याने सहज विचारलं माहेरून काय आणलंस श्याम बेल्याने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं माला झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्र होत तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबाल्याच्या सांगण्यातली गोम राजाने हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानेच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमाणी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पण ही करतो माला चक्र, चक्र थांबलं नव्हतं त्याने ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्यांकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळ नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रशवाने आपल्या अनुमती दिली मालाधराने आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रशवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्थीने झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्टाने पुढे सारसवत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होत सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरवणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढे च पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य ख खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधराने भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधान आलं होत तो होता गुरुवारचा दिवस श्याम बालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूप दीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईने उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या संरक्ष आली सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्याचे जीवन निश्चित झाले होते दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाच उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना